डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. गाडीचे हप्ते वेळेवर भरत जा असं सांगितल्याचा राग आल्यामुळं वसुली प्रतिनिधीला शिवीगाळ करून दमदाटी करत चापटीने तोंडात मारले. ही घटना बुधवारी 5 मार्चला साकूर चौफुली या ठिकाणी घडली आहे. समाधान बाळकृष्ण रुपनर हे पानोडी येथील रहिवासी असून ते संगमनेरमधील इक्विटास स्मॉल फायनान्स येथे साकूर क्षेत्राचे वसुली प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहेत. ते 5 मार्चला सकाळी आपले सहकारी धुळबा बारकू बाचकर यांच्यासोबत साकूर या ठिकाणी गेले होते. तिथं त्यांना मच्छिंद्र खेमनर हे दिसले. त्यावेळी त्यांना तुमच्या मुलाला गाडीचे हप्ते वेळेत भरण्यास सांगा असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी मुलाला साकूर चौफुले या ठिकाणी बोलावलं असता त्यांचा मुलगा ज्ञानदेव मच्छिंद्र खेमनर हा तिथं आला आणि तू माझ्या वडिलांना माझ्या गाडीच्या हप्त्यांबाबत का सांगितलं, ते काय गाडीचा हप्ता भरणार आहेत का असं म्हणत शिवीगाळ आणि दमदाटी करत चापटीने तोंडात मारलं. अशा आशयाची तक्रार समाधान बाळकृष्ण रुपनर यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.